S M B news channel and print media. अत्यंत महत्त्वाच्या लक्षवेधी बातम्या. सदर बातमीचे प्रेषक आहेत माननीय रवींद्र मालुसरे, अध्यक्ष, मराठी वृत्तपत्र लेखक संघ, मुंबई. मराठीच्या भल्यासाठी दिवाळी अंक परंपरा जपूया. दिवाळी म्हणजे दीपोत्सव आणि दीपोत्सव म्हणजे आनंदाचा उत्साह, उल्हासाचा उत्सव, प्रसन्नतेचा उत्सव, प्रकाशाचा उत्सव. दिव्यांची आरास, रांगोळीचा थाट, पक्वान्नांचा घमघमाट आणि फटाक्यांची आतषबाजी अशी ही दिवाळी मराठी माणसांच्या नसानसातून झिरपत असते. दिवाळी म्हणजे दीपमांगल्याचा सण, रोषणाई, फराळ आणि फटाक्यांची आतिषबाजी हे दिवाळी सणांचे वैशिष्ट्य. त्याचप्रमाणे दिवाळी अंक हा दिवाळी सणाचा एक अविभाज्य भाग आहे. म्हणूनच दीपावली सणाची केवळ चाहूलसुद्धा आबालवृद्धांना हर्षभरित करते. दिवाळी येते तीच मुळात हसत, खेळत, नाचत, सभोवताल प्रकाशाने, दैदिप्यमान तेजाने उजळून टाकत. सोबतीला असतात गतकाळाच्या दिवाळीच्या आठवणी, वर्तमानकालीन अपेक्षा आणि पुढील वर्ष आनंदात, सुखासमाधानात जावं ह्या आशा आणि इच्छा. दिवाळी म्हटलं की पहाटेची अभ्यंग स्नानं, उटणी, मोती आणि म्हैसूर चंदन साबणाचे सुवास, अत्तर, फराळ, फटाके, आकाशकंदील, पणत्या, रांगोळी, नवीन कपडे हे सारं असतंच. त्याचबरोबर दिवाळी अंक घरी आल्याशिवाय बऱ्याच मराठी घरात ह्या सणाची पूर्तता होत नाही. दिवाळीची चाहूल लागताच मराठी माणूस आणखी एका गोष्टीत गुंतून राहतो, ते म्हणजे दिवाळी अंक. ह्या दिवाळी अंकांनी मराठी मनाला मोहवून टाकले आहे. महाराष्ट्रासह संपूर्ण भारत आणि जगभरातील काही ठिकाणी दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी होते.
प्रत्येक सण उत्सवावर त्या त्या प्रदेशातील सांस्कृतिक प्रथा, परंपरांचा प्रभाव असतो. पण महाराष्ट्रात दिवाळी सणाचा एक वेगळाच पैलू पुढे येतो, ज्याला महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासात अत्यंत म मानाचे स्थान आहे. हा पैलू म्हणजे दिवाळी अंक. दिवाळीच्या फराळासोबत जर दिवाळी अंक नसेल तर त्या वर्षीची दिवाळी काहीशी सुनी सुनी गेली असे वाटते. म्हणूनच भारतीय छपाईच्या इतिहासात वाचन परंपरेचा एक मोठा आयाम दिवाळी अंकांनी व्यापला आहे, जो केवळ marathi भाषेतच पाहायला मिळतो. अर्थात पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूजा महोत्सवाच्या निमित्ताने विशेषांक, गुजराती भाषेतही दिवाळी अंक छापले जातात, पण त्यांचे प्रमाण अगदीच अल्प आहे. दिवाळी अंकाची सुरुवातच मुळात साहित्यिक प्रेरणेतून झाली आहे. या दिवाळी अंकांच्या उगमतेचा इतिहास फार मनोरंजक आहे. साहित्य क्षेत्रातील दिवाळी अंकांची प्रथा सुरू केली ती मनोरंजनकार काशीनाथ रघुनाथ तथा कार मित्र यांनी एकोणीसशे नऊ साली. एकूण दोनशे पृष्ठसंख्या असलेल्या या दिवाळी अंकाची किंमत केवळ एक रुपया होती. गेली एकशे तेरा वर्षे marathi साहित्याचा हा जागर अखंड होत आहे. हे सातत्य इतर भाषांमध्ये फारसे घडताना दिसत नाही. दिवाळी अंक म्हणजे marathi भाषेची मिठास असून ती खास महाराष्ट्राची साहित्यिक दौलत आहे. marathi संस्कृतीमधील दिवाळी अंकांचे योगदान मोठे असून लेखकांच्या दृष्टीने त्यांच्या जडणघडणीची ती एक शाळाच आहे. दिवाळी अंकांनी marathi साहित्यातील विविध प्रकार हाताळले असून त्यातून अनेक लेखक साहित्यिक नावारूपास आले आहेत. गेल्या एकशे सतरा वर्षामधील दिवाळी अंकातील साहित्यिक कवी कोण होते यांची नुसती यादी बनवली तरी त्यातून मराठीत किती विपुल आणि व्यापक प्रमाणावर साहित्य निर्मिती झाली आहे हे लक्षात येते.
शतकोत्तर वर्षाच्या कालखंडात दिवाळी सणात आमूलाग्र बदल झाला आहे. त्याला दिवाळी अंकही अपवाद ठरले नाहीत. दिवाळी व दिवाळी अंक या नात्यांमधील वीण दिवसेंदिवस अधिक घट्ट होत चालली आहे. marathi माणसाची दिवाळी दिवाळी अंकाशिवाय पूर्ण होऊच शकत नाही. प्रत्येक दिवाळी अंकाचा स्वतःचा ए असा एक वाचक वर्ग असतो. तो शक्यतो मिळेल त्या किमतीला तो अंक विकत घेतो. यंदाही तसेच घडेल असे दिवाळी अंक संपादक आणि विक्रेत्यांना वाटते आहे. कारण दिवाळी अंक आले की त्यावर उड्या मारणारे वाचक अजूनही तितक्याच निष्ठेने ते विकत घेताना दिसतात. दिवाळीच्या फराळासोबत जर दिवाळी अंक नसेल तर त्या वर्षीची दिवाळी काहीशी सुनी सुनी गेली असे वाटते. म्हणूनच भारतीय छपाईच्या इतिहासात वाचन परंपरेचा एक मोठा आयाम दिवाळी अंकांनी व्यापला आहे. दिवाळी अंकाच्या निर्मितीला शंभर वर्ष होऊन गेली. आजही नव्या पिढीला एकदा तरी दिवाळी अंक प्रकाशित करायचा याची भुरळ पडत असते. दरवर्षी नवनवीन दिवाळी अंक प्रकाशित होत असतात. सध्याच्या घडीला मराठीत पाचशेहून अधिक दिवाळी अंक प्रकाशित होतात. हा आकडा आश्चर्यचकित करणारा आहे. यात दर्जेदार असे अंक खूप कमी असतात ही गोष्ट वेगळी, पण आजही दिवाळी अंक नव्या पिढीला आकर्षित करतात याचं समाधान वाटतं. मजकूर कमी आणि जाहिराती जास्त असं स्वरूप अलीकडच्या अनेक दिवाळी अंकांचं दिसू लागलंय. पण तरीही दिवाळी अंकांच्या या गर्दीत स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व ते टिकवून आहेत. दिवाळी अंकांचा व्याप सांभाळणे सोपे नाही. त्यातून मिळणारे उत्पन्नही बेताचे असते. एकोणीसशे पन्नास ते ऐंशी या काळातील दिवाळी अंक हे खरोखर साहित्यिक विशेषांक होते आणि ते जाहिरातींचा वापर केवळ आधार म्हणून करत. जसजसा काळ पुढे जाऊ लागला तसतशी महाराष्ट्रातील marathi मनाची साहित्यिक सांस्कृतिक भूक वाढत गे होती.
यात दिवाळी अंकांनी मोलाची भूमिका बजावत हे खाद्य अधिक सकसपणे घ्यायला सुरुवात केली. या वाढत्या भुकेला marathi प्रकाशक साहि साप्ताहिके, मासिके, पुस्तके आणि दैनंदिन घडामोडींसाठी वृत्तपत्रे जमेल तसे खाद्य देत आहेत. आजही देतात. वैचारिक देवाणघेवाण होत पुढे वाढलेली वाचकांची भूक पाहून साप्ताहिकांनी विषयनिवडीत पहिल्यांदा कात टाकली. त्याचे पडसाद दिवाळी अंकातही उमटले. कथा, कविता, नाटकं, कादंबरी यासोबतच इतर भाषांमधील लेखकांचे अनुवादित साहित्य, भाषांतरित कथा, कादंबऱ्या, कविता, नाटकं दिवाळी अंकात छापून येऊ लागली. आज तर दिवाळी अंकांचे स्वरूप इतके बदलले आहे की दरवर्षी मोठ्या संख्येने दिवाळी अंक बाजारात येतात व स्वतःच्या वैशिष्ट्यांसह ते वाचकांपर्यंत पोहोचतातही. विशेषतः धार्मिक मै धार्मिक, महिला, ज्योतिष, आरोग्य, रहस्यकथा, विनोद, पाककला या वैविध्यपूर्ण प्रकारांसह ते वाचलेही जातात. काही दिवाळी अंक तर अलीकडे पाणी, सोने, गडकिल्ले, नातेसंबंध इत्यादी विषयांवर दरवर्षी स्वतंत्र विषय घेऊन त्याचा विशेषांक काढत असतात. काही संपादक आता तर जाहिराती जास्त व त्याला तोंडी लावायलाच साहित्य अशी अवस्था आहे. दिवाळी अंकांना बँकांच्या जाहिराती कमी प्रमाणात मिळत आहेत. खासगी कंपन्यांनीही हात आखडता घेतला. दिवाळी अंकांच्या संपादकांना स्नेहसंबंधातून मिळालेल्या जाहिरातींवरच अवलंबून राहावे लागले आहे. नवी जिद्द बाळगत, निराशेचे ढग बाजूला करीत गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही अनेक दिवाळी अंक तयार होऊन बाजारात येण्यास सुरुवात झाली आहे. हल्ली जाहिराती मिळत नाहीत. त्या मिळाल्या तरी मागाहून त्यांचे पैसे वसूल करणे फार जिकिरीचे होते. वाढत्या किमती आणि घटना.
घटता वाचक या दुष्टचक्रामुळे आता अंक काढणे परवडत नाही अशा तक्रारी कानावर येतात. या तक्रारी खोट्या आहेत असे नाही, मात्र तरीही पाचशेच्या घरात अंक निघतात आणि दिवाळी अंकांची परंपरा सुरू राहावी यासाठी संपादक, लेखक सतत प्रयत्न करतात, हेही तेवढेच महत्त्वाचे. तंत्रज्ञानाच्या युगात रोज नवनवीन बदल होत आहेत. अनेक गोष्टीत थोड्या बहुत प्रमाणात ते बदल अनुभवता येत आहेत. असाच बदल डिजिटल जगात होतोय. पहिला डिजिटल स्वरूपातील दिवाळी अंक दोन हजारमध्ये प्रसिद्ध झाला होता. ऑनलाईन प्रकाशित झालेल्या घटनेला यंदा बावीस वर्ष पूर्ण होत आहेत. एकवीस वर्षापूर्वी कोणी कल्पनासुद्धा केली नसेल की इंटरनेटच्या आणि समाजमाध्यमांच्या या युगात आपण पुस्तके आपल्या हातातील मोबाईलवर वाचू शकू. पण प्रत्येक दशक आपल्या बदललेल्या काळाची भाषा बोलत असतं. डिजिटल स्वरूपात संगणकावर, मोबाईलवर आणि किंडल किंवा टॅबलेटवर वाचता येणारे दिवाळी अंक, ऑडिओ बुक दिवाळी अंक, व्हिडिओ स्वरूपात संवाद साधणारे दिवाळी अंक अशी एक नवी परंपराच सुरू झाली आहे. या परंपरेनं जसं लोकप्रिय साहित्य जगभरातल्या marathi भाषिकांना तळहातावर उपलब्ध करून दिलं, तसंच यातून अनेक नवे लेखक घडवले आहेत. तो म्हणजे पुस्तके, मासिके, pakshike, नियतकालिके यामध्ये. तसेच प्रकाशित होणाऱ्या आजच्या दिवाळी अंकांमध्ये सुद्धा ई जगातला बदल पाहायला मिळतोय. पारंपरिक छापील दिवाळी अंकांचा आनंद घेतानाच नव्या माध्यमातील प्रयत्नांचंही स्वागत टेक्नोसॅव्ही नवीन पिढीने करायला हवे. भाषा आणि संस्कृती एकमेकीच्या हातात हात घालून वाटचाल करतात. एखादी भाषा नष्ट होते तेव्हा शेकडो वर्षांच्या संचितातून साकार झालेली, संपन्न झालेली संस्कृतीही लयाला जाते.
आपल्या पूर्वसुरींच्या श्रमातून, कौशल्यातून, बौद्धिक सामाजिक मंथनातून आकाराला आलेली अशी संस्कृती आपल्या डोळ्यांदेखत संपू नये असे वाटत असेल तर त्या संस्कृतीच्या खुणा आणि प्रतीक म्हणून जे उरले आहे ते जपणे, वृद्धिंगत करणे हे आपले कर्तव्य आहे. याची जाणीव marathi भाषिक अस्मिता म्हणून आपल्याच मुला नातवंडांमध्ये रुजवायला हवी. marathi भाषा जगवा, समृद्ध करा. marathi माध्यमाच्या शाळा ओस पडत आहेत, बंद होत आहेत. इंग्लिश माध्यमांच्या शाळात marathi भाषेची सक्ती करा अशा घोषणा आणि चर्चा आपण अधूनमधून करीत असतो. शंभर वर्षात अनेक आक्रमणे पचवत आणि स्वीकारत आजही चारशे पाचशेच्या आसपास प्रसिद्ध होणारे दिवाळी अंक मराठीची पताका खांद्यावर घेऊन मिरवत आहेत. दिवाळी अंकांची ही परंपरा तशीच सुरू राहावी यासाठी प्रत्येक marathi माणसाने आपला वाटा उचलणे गरजेचे आहे. marathi भाषा जगवायची असेल, तिचं स्थान भक्कम करायचं असेल तर आज आपण सर्वांनी निश्चय करणे गरजेचे आहे. रवींद्र मालुसरे, अध्यक्ष, marathi वृत्तपत्र लेखक संघ, मुंबई. संपर्क नऊ तीन दोन तीन एक एक सात सात शून्य चार. पन्नासवी राज्यस्तरीय दिवाळी अंक स्पर्धा प्रदर्शन दोन हजार पंचवीस. दिवाळी अंक संपादक प्रकाशकांना आवाहन. दिवाळी अंकांच्या संपादक प्रकाशकांनी दोन प्रती श्री रवींद्र मालुसरे, अध्यक्ष, marathi वृत्तपत्र लेखक संघ, मुंबई. त्यांचा पत्ता आहे घरकुल सोसायटी, रूम नंबर सहाशे बारा, सहावा मजला, सेंचुरी बाजार लेन, भुस्सा इंडस्ट्रीज समोर, प्रभादेवी, मुंबई चारशे शून्य पंचवीस. त्यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ तीन दोन तीन एक एक सात सात शून्य चार. या संबंधीचे आवाहनपत्र S M B news channel and print मीडियाच्या याच चॅनेलवर स्क्रीनवर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे.